काजळा तालुका बदनापूर येथे ईसान नामे सतीश उर्फ लाला जयस्वाल राहणार जालना हा त्याच्या मालकीचा महाराष्ट्र शासनाचे प्रलंबित केलेला अवैध गुटख्याची त्यांच्या हस्तकाराची वाहतूक करून तो काजळा बदनापूर येथील राजू दिलीप पैठणे राहणार काजळा याच्या शेतातील आखाड्यावर एका अशोक लेलँड कंपनीचा ट्रक क्रमांक एम एच पंचेचाळीस ए एफ अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वदमध्ये भरून आणलेला गुटखा हा विक्री करण्यासाठी वेगवेगळ्या वाहनात जाणार असल्याबाबत माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालय जालना यांचे पथक व बदनापूर पोलीस यांनी संयुक्त कारवाई करून तेवीस लाख अठ्ठावन्न हजार रुपये किमतीचा प्रबंधित गुटखा पदार्थ व तीन चारचाकी वाहने असे एकूण ऐंशी लाख अठ्ठावन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून पोलीस उपनिरीक्षक भागवत कदम यांच्या फिर्यादीवरून बदनापूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे व पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश राठोड हे करीत आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, आयुष नेपानी, अप्पर पोलीस अधीक्षक जालना अनंत कुलकर्णी, उपविभागीय पोलीस अधिकारी जालना पोलीस निरीक्षक एम टी सुरवसे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश राठोड, पोलीस उपनिरीक्षक भागवत कदम, विशाल सोळंके, निखिल गायकवाड, प्रताप सुंदरवडे, शाबान तडवी, दीपक कराड यांनी ही कारवाई केली आहे. बदनापूर प्रतिनिधी शंकर चेडे.
कारवाई करण्यात आली, नेमकं काय कारवाई सर?
रात्री माननीय अपर पोलीस अधीक्षक साहेब श्री नोपाणी सर यांना मिळालेल्या माहितीवरून काजळा गावात सतीश लाला नावाचा इसम आहे, तो गुटखा गाडीमध्ये पार्सल करणार आहे अशी माहिती मिळाल्यावरून माननीय साहेबांचं पथक, त्याच्यातील पी एस I Kadam साहेब आणि पोलीस स्टेशनचे ए पी आर राठोड साहेब आणि पोलीस स्टाफ मिळून यांनी संयुक्त कारवाई करून पकडण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये तीन गाड्या आणि गुटखा असा तेवीस लाखांचा गुटखा आणि एकूण ऐंशी लाखाची कारवाई करण्यात आलेली आहे. आरोपींना गुन्हा दाखल करून कारवाई करण्यात येत आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री बन्सल सर, माननीय अपर पोलीस अधीक्षक Shri Nopane sir, D Y S P sir Kulkarni sir यांच्या मार्गदर्शनासाठी खाली केलेली आहे. धन्यवाद.